गझल फुलांचं ऋतुसत्य, एपिसोड नंबर 25. गझलचं शीर्षक, तमाम घर मेरा खुशबू से भर गया कोई. तमाम घर मेरा खुशबू से भर गया कोई, मेरे करीब से गुजर गया कोई, मेरे करीब से गुजर गया कोई. प्यार में किसी को जंगल मिला कांटों का, प्यार में किसी को जंगल मिला कांटों का, बहारें साथ में लेकर अपने घर गया कोई, बहारें साथ में लेकर अपने घर गया कोई. पहा मित्रांनो, हा शायर म्हणतोय की तू भेटलीस आणि तुझ्याबरोबर माझे रेशीमबंध जुळले, तेव्हा मला असं वाटलं की माझं घर किती छान सुगंधाने भरून गेलं आहे. अगं, या भावना अजून तशाच टिकून आहेत. तू जवळून गेलीस ना तरीसुद्धा हे अजूनही असंच वाटतं. पण नंतर मी भानावर येतो आणि मला समजतं की अरे, या प्रेमामध्ये काही लोकांना जे काट्यांचं जंगल मिळतं, काही लोकांना फुलं मिळतात. माझ्या नशिबी कदाचित हे काट्यांचं जंगलच आहे. तुझ्या जाण्याने तर जीवनातली फुलं सगळी, सुगंधित फुलं सगळी कुठे निघून गेली, त्यांचा सुगंध कुठे निघून गेला हेच काही समजत नाही. कारण तू जाताना सगळी बहारच घेऊन गेलीस. तू जाता जाता सगळा सुगंध जो माझ्या आयुष्यावर पसरून राहिला होता तो सारा सुगंधच तू घेऊन गेलीस. मित्रांनो, अंजुम यांच्या अतिशय तरल अशा या गझलांचा हा तितक्याच भावनिकरित्या अतिशय सुंदर भावानुवाद केला आहे doctor Naseem M Pathan madam, Solapur. आणि त्यांचं एक पुस्तक आहे, गझल फुलांचं ऋतुसत्य. आता या पुस्तकात त्यांनी अंजुम यांच्या गझल दिलेल्या आहेत आणि त्याच्याखाली त्यांनी केलेला भावानुवाद आहे. आता जास्तीत जास्त या चांगल्या गोष्टी, या गझल, त्यांचा भावानुवाद हा तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा प्रयत्न का बरं आहे? मित्रांनो, गाणी, अभंग, कविता, गझल, ठुमरी, लावणी किती प्रकार येतो. तुमचं मन ज्याच्यामध्ये रमू शकतं, जी काही तुम्हाला आवड आहे त्या आवडीप्रमाणे प्रत्येक माणूस जगण्याचा प्रयत्न करतो. पण मित्रांनो, एखादी गोष्ट आपल्याला माहीत नसेल, आता समजा आपल्याला गझलमधलं काहीच समजत नसेल, बऱ्याचदा गझल ह्याच्यावरती उर्दू लोकांची हुकूमत होती, पण आपल्याकडच्या काही गझल गायकांनी, पंकज उधास घ्या किंवा जगजीत सिंग साहेब घ्या, अशा काही गझल गायकांनी उर्दूची हुकूमत किंवा उर्दू लोकांचीच मालकी आहे गझलवर हा समज खोटा ठरवून टाकला. मराठी जनमानसांमध्ये गझलची जी काही आवड आज आपल्याला दिसते आपल्या अवतीभोवती, ती अशाच काही गझल गायकांमुळे, आणि त्यामध्ये मी प्रामुख्याने दोन नावं नक्कीच घेतो, जगजीत सिंगजी आणि पंकज उधासजी. मित्रांनो, खेद वाटतो की आज फिजिकली हे दोन्हीही गझल सम्राट आपल्यामध्ये नाही आहेत, पण प्रचंड खजिना ते आपल्याला देऊन गेलेले आहेत. आणि मग जितक्या लोकांना जास्त गझल समजू लागेल, गझलची आवड निर्माण होईल, तितकी जास्त लोकं या दोघांच्या आठवणी ताज्या ठेवण्यासाठी मला मदतगार साबित होतील ना. आणि म्हणूनच हा मराठी माणसा माणसाला हिंदी उर्दू गझलचा अर्थ त्यांच्या मनापर्यंत पोहोचला पाहिजे, म्हणूनच माझा पण हा प्रयत्न. आणि खरंच DR. NASM PATHAN मॅडमनी अशा या तरल गझलांचा भावानुवाद करण्याचं मनावर घेतलं आणि अंजुम साहेबांच्या परवानगीने हे गझल फुलांचं ऋतुसत्य हे पुस्तक त्यांनी लिहिलं, त्यासाठी त्यांना करोडो प्रणाम करतो मी. मुळातच एखाद्याची गझल, एखाद्याची कविता, एखाद्याचं गीत आपल्याला आवडणं आणि मग ते इतर भाषिकांसाठी अनुवादित करणं, हे मनामध्ये येण्यासाठी सुद्धा ना एक चांगलं हृदय लागतं छाताडात. आणि म्हणूनच पुन्हा एकदा मी हा एपिसोड संपता संपता, 25वा एपिसोड आहे हा, पुन्हा एकदा मी अंजुम सरांना आणि DR. NASM M PATHAN मॅडमना अगदी लवून मुजरा करतो आणि त्यांच्या पुढील कार्यास लाख लाख शुभेच्छा अर्पित करतो. 7001 व्हिडिओ एखादा व्यक्ती एखाद्या चॅनलवर स्वतः कष्ट घेत घेत 4 वर्ष, साधारणतः 1 महिना आणि 22-23 दिवसात इतके व्हिडिओज आपल्याला देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं नक्कीच मला साथ देणाऱ्यांचे मी लाख लाख धन्यवाद मानतो. ऑफकोर्स क्रेडिट जे असतं ना, जे तुम्ही काही करता, जे काही कष्ट घेता किंवा जी काही तुमच्या हातून निर्मिती होते किंवा जे काही तुम्ही कोणतंही क्षेत्रातलं कोणतंही काम घ्या, ते तसं पाहिलं तर ना पाहण्यासाठी लोकांना वाटतं की ते तुम्ही केलं आहे, पण हे एकट्या दुकट्याचं काम नसतं. त्याच्यामागे बऱ्याच लोकांचा पाठिंबा असतो, बऱ्याच लोकांचे कष्ट असू शकतात, बऱ्याच लोकांचं प्रोत्साहन असू शकतं. आणि म्हणूनच मला सुरुवातीपासून या कलाक्षेत्रात प्रोत्साहित करत आलेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणी आणि सर्व नातेवाईक आणि त्यातल्या त्यात माझ्या घरातून मला जो पाठिंबा मिळाला त्यासाठी मी माझ्या आईवडिलांचा अगदी ऋणी तर राहणारच आहे मरेपर्यंत, पण या कलाक्षेत्रासाठी मी त्यांच्या ऋणातच राहणं पसंत करेन. त्यानंतर नंबर लागतो माझ्या भाऊ लोकांचा, ज्यांनी मला नेहमीच प्रोत्साहित केलं. त्यामुळं माझ्या या दोन्ही बंधूंचा, ज्येष्ठ बंधूंचा पण मी त्यांच्याही ऋणातच राहणं पसंत करेन. असं प्रत्येकाचं प्रोत्साहन आणि प्रत्येकाचा सपोर्ट मिळाल्यामुळंच मी आज 7001 व्हिडिओ आपणा सर्वांसाठी या यूट्यूबसारख्या इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर अपलोड करू शकलो. Thank you very much everybody who has supported me since beginning. पुन्हा भेटूयात गझल फुलांचं ऋतुसत्य घेऊन, याच गझलचा उत्तरार्ध घेऊन. तोपर्यंत पाहत राहा, ऐकत राहा KAVI PRAVI'S SHOW YouTube channel.